हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे 2 डिसेंबर, वार सोमवार. तर आजपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली आहे. तर अशा या पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण या मार्गशीर्ष महिन्याची काय अधिक माहिती आहे ती तुम्हाला मी सांगण्यास सुरुवात करत आहे. शरद संपला, हेमंत आला. हेमंताने सृष्टी सुंदरीला श्रीमंती शृंगार घातला. शेती हिरवीगार झाली. रब्बीची पिके बहरून आली. ज्वारी, ऊस, गहू, चणा पिकात दाणे भरले गेले. पाखरांची धडपड सुरू झाली. शेतकऱ्यांची गडबड उडून गेली. ऊसाचा गूळ करणे, ज्वारीची राखण करणे, गव्हाला पाणी वगैरे देणे, कामांची एकच धमाल या महिन्यामध्ये सुरू होती. थंडीचा कडाकाही याच महिन्यामध्ये सुरू होतो. पहाटे लोकांच्या शेकोट्या पेटत असतात. अंग तापवून, आळस झटकून सारे लोक कामाला लागलेले असतात. हे सुगीचे दिवस असतात. या दिवसामध्ये कुणीच घरी बसत नाही आणि छोटा दिवस असल्यामुळे सासूरवाशिनींना तर एकदम रात्र कामाला पुरत नाही, कामाला दिवसही पुरत नाही आणि झोपेला रात्र पुरत नाही. असा हा मार्गशीर्ष महिन्याचा महिमा खूप असा आगळा वेगळा आहे आणि तितकाच प्रफुल्लित करणारा आणि आनंददायी असा हा महिना आहे. पण या महिन्यामध्ये खूप थंडी असते आणि सकाळी उठल्याशिवाय जमत नाही. तर या महिन्याची सुरुवातच मार्गशीर्ष महिन्याच्या आता गुरुवार पण येणार आहेत तर त्यापासून चालू होते. या महिन्यामध्ये भारी कामाचा आणि फार महत्त्वाचा या महिन्यात शेतीचा हंगाम सुरू होतो. त्याचबरोबर मंगल विवाहांचाही हंगाम सुरू होतो. पौर्णिमेच्या सायंकाळी जे नक्षत्र चंद्राबरोबर उगवते त्या नक्षत्राचे नाव त्या महिन्याला दिले जाते. त्या रीतीने मृग नक्षत्र चंद्राबरोबर पौर्णिमेला उगवते म्हणून त्या महिन्याला मार्गशीर्ष हे नाव दिलेले आहे. आपल्या पूर्वजांच्या खगोल निरीक्षणाचे श्रेष्ठत्व सर्वज्ञ मान्य झालेले आहे. चंपाषष्ठी, गीता जयंती, दत्त जयंती वगैरे सण उत्सवांनी आणि लग्न समारंभासाठी हा मोठा महिना मानला जातो. व्रत, वैकल्य, चातुर्मास या महिन्यातही संपून लोक कांदे वांगी खायला सुरुवात करतात. खंडोबाची स्थाने व दत्तस्थाने असलेल्या ठिकाणी मोठ्या मोठ्या यात्रा देखील या महिन्यामध्ये भरतात. फार फार वर्षापूर्वी मणी आणि मल्ल या नावाचे दैत्य फारच मातले होते. त्यांनी सज्जनांचा खूप छळ केला आणि पृथ्वीवर मोठा उत्पात मांडला होता. त्या दैत्यांना मारण्यासाठी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि सर्व देवतांच्या साहाय्याने मणिचूल पर्वताजवळ मोठे युद्ध केले. त्या युद्धामध्ये मणिदैत्य शरण आला आणि मलदैत्य ठार झाला. तेव्हापासून श्री शंकराच्या त्या मार्तंड भैरव अवताराला मल्हारी मार्तंड हे नाव प्राप्त झाले. मल्हारी श्रेष्ठ वीर दैवत आहे. मल्हारी मार्तंडाचे तीर्थस्थान पुणे जिल्ह्यातील जेजुरी येथे आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून चंपाषष्ठीपर्यंत येथे मोठी यात्रा भरते. मोठा उत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्रातील अनेक लोकांचे जेजुरीचा खंडोबा हे कुलदैवत आहे. या देवळाच्या परिसरात मल्हारी, म्हाळसा, बाणाई वगैरे देवतांची स्थाने आहेत. तसेच त्यांच्या कथा प्रसिद्ध आहेत. खंडोबाचा घोडा, कुत्रा, दवणा, भंडारा, बगाड, मुरळी व वाघ्या वगैरेंच्या महत्त्वाच्या अनेक कथा श्रवणीय आणि माननीय आहेत. मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला अनेकांच्या घरी चंपाषष्ठीचा कुलाचार व तळी आरतीचा कार्यक्रम होत असतो. सुमारे 4000 वर्षापूर्वीची मार्गशीर्ष शुद्ध एकादशीची तिथी. या दिवशी कौरव पांडवांच्या भीषण भारतीय युद्धाला सुरुवात झाली होती. कौरव पांडवांचे सैन्य समोरासमोर येऊन उभे राहिले होते. वीर अर्जुनाने आपला रथ दोन्ही सैन्यांच्या मधोमध उभा केला आणि समोरच्या शत्रूकडील वीरांना पाहिले आणि अर्जुनाचे हातपाय गळाले. त्याने धनुष्य खाली ठेवले आणि तो रथात बसून राहिला. तेव्हा त्याचा सारथी श्रीकृष्ण याने त्याला गलितगात्र होण्याचे कारण विचारले. अर्जुन म्हणाला, देवा, समोर हे माझे गुरुजन, बंधू, आप्त, सोयरे ही मंडळी उभी आहेत. त्यांना ठार मारून मी फक्त राज्य मिळवणार ना, त्यापेक्षा ते राज्यही नको आणि ते युद्धही नको. ह्या हतवीर्य झालेल्या अर्जुनाला श्रीकृष्णाने मग उपदेश केला की तू क्षत्रिय असून युद्धाच्या ऐनवेळी असा दुबळा का झालास? अशा या आणीबाणीच्या वेळी तुला ही मायमोहाची भलतीच दुर्बुद्धी सुचलेली आहे. यावेळी तुझे प्राप्त कर्तव्य तुला केलेच पाहिजे. तू हा भित्रेपणा सोडून दे आणि युद्धाला सिद्ध हो. अशा या अवसानघातकीपणा तुला कधीही शोभणार नाही आणि शोभतही नाही. उठ. कौरव हे आपले बंधू म्हणवितात आणि कपटनीतीने आपले राज्य बळकावून बसतात. त्यांच्याशी वागताना आपणही षट्प्रतिषाढ्यम याच न्यायाने वागले पाहिजे.
त्याच दृष्टीने हे युद्ध आपणावर लादले आहे. मग आपणही आपले वीरत्व आणि स्वाभिमान जागा ठेवून त्यांच्याशी युद्ध केलेच पाहिजे, हे आपले कर्तव्य आहे. लक्षात ठेव, संख्येने कौरव जास्त असले तरीही शेवटी विजय आपलाच आहे. कारण यतो धर्म यतो जय. आणि शिवाय प्रत्यक्ष मी तुझ्या पाठीशी असल्यावर तुला कळीकाळाचीही भीती नाही. मग त्या कौरवांची काय भीती? अशा उपदेशाने उत्साहाने पार्थाला स्फूर्ती आली. मग त्याने युद्धाला सुरुवात केली. शेवटी विजय पांडवांचाच झाला. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला जो उपदेश रणभूमीवर केला तो अमोल उपदेश भगवद्गीतेत लिहिलेला आहे. भगवद्गीता हा हिंदूंचा पवित्र धर्मग्रंथ आहे. मार्गशीर्ष शुद्ध एकादशीला गीता जयंतीचा उत्सव साजरा करतात. प्राचीन काळी अत्री नावाचे एक महान तपस्वी मुनी होते. त्यांची पत्नी अनुसया थोर पतिव्रता होती. सर्व जगात ती श्रेष्ठ स्त्री मानली जाई. तिचा थोरपणा विष्णू, शंकर आणि ब्रह्मदेव यांच्या स्त्रिया अनुक्रमे लक्ष्मी, पार्वती आणि सावित्री यांना सहन झाला नाही. त्यांनी आपल्या आपल्या पतीकडे अनुसयेचे सत्वहरण करण्याचा हट्ट घेतला. हे तीन देव अनुसयेचे सत्वहरण करण्यास गेले, पण फसले. अनुसुयेने या तिन्ही देवांची बाळे बनवून टाकली. मग मात्र त्या देवस्त्रिया अनुसयेला शरण गेल्या. त्यांनी आपले पती मूळ स्वरूपात तिला मागितले. अनुसुयेने तीनही देवांना पुन्हा त्यांची मूळ रूपे दिली. त्या तीन देवांच्या अंशांचे एक एक बाळ बनवले. त्या बाळांचे नाव दत्तात्रय असे ठेवले. मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशीच्या सायंकाळी दत्ताचा जन्म 6 वाजता झाला. पुढे हा दत्तात्रय वेदविद्येत निपुण झाला. त्याने विरक्त राहून जगाला थोर ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला. तो जगाचा गुरुदेव बनला. त्याचा शिष्य परिवार फार मोठा आहे. त्याने अनेक तीर्थक्षेत्री प्रवास केला. गुरुदेव देवतांच्या अनेक निवासस्थळी दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या थाटाने व निष्ठेने साजरा केला जातो. वाघ्या मुरळींनी गायलेली खंडोबाची गाणी, गीतापठणाचे मंत्रघोष आणि श्री गुरु दत्तांची अष्टके, आरत्या वगैरे या जयघोषाने हा मार्गशीर्ष महिना घुमत असतो. आपल्या संस्कृतीचे संवर्धनाचे थोर संदेश देत या मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे गुरुवारसुद्धा असतात. वीरत्व, कर्तव्यनिष्ठ, त्याग वगैरे सद्गुणांची वाढ करणारा असा हा मार्गशीर्ष महिना खूप आणि खूपच पवित्र आहे. जेजुरी महात्म्य, भगवद्गीता, गुरुचरित्र वगैरे ग्रंथांचे वाचन पठण करण्याची आणि तीव्र जिज्ञासा निर्माण करण्याचा हाच महिना आहे. खंडोबाची स्थाने, गीता मंदिरे, आळंदी व नेवासे, दत्तस्थाने, महानुभावांची तीर्थक्षेत्र प्रत्येक स्थळी प्रत्यक्ष प्रवास करून माहिती घेण्याचे प्रत्येकजण निष्ठेने करतात. मार्ग दाखवणारा असा हा थोर मार्गशीर्ष महिना आहे.
समाज शिक्षणाला हा महिना फारच उपयुक्त आहे, कारण यावेळी बहुजन समाजाला शिक्षण घेण्याची सवड लागते. निसर्गाचीही खूपच अनुकूलता असते आणि कार्यकर्त्यांनाही स्फूर्ती होते. या महिन्यात आकाश निरीक्षणाची अनुकूलता फार असते. म्हणूनच या महिन्याच्या सुरुवातीला समाज शिक्षण दिन सर्वत्र पाळला जातो. मार्गशीर्ष महिन्याच्या सुमारास इंग्रजी डिसेंबर महिनाही येतो. या महिन्यातील काही विशेष दिन आपल्याला माहीतच आहेत. अशा प्रकारे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला देवदीपावलीचाही मोठा थाट असतो. ठिकठिकाणी देवदीपावली साजरी केली जाते. शुद्ध पंचमीला नागपूजन करतात. घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आवडत्या मिठाईचे दिवे करून ते खायला देतात आणि त्यांची मने प्रसन्न करतात. मार्गशीर्ष वद्य पक्षात सूर्य धनुराशीत प्रवेश करतो, तेव्हापासून धनुर्मास करतात. अगदी पहाटेच उठून ताजा स्वयंपाक करतात. पदार्थात तीळ घालतात आणि उगवत्या सूर्यबिंबाला नैवेद्य दाखवून मग ते भोजन करतात. हे धनुर्मासाचे जेवण संक्रांतीपर्यंत अगदी एकदा तरी करावे, म्हणजे त्यायोगे आपले आरोग्यही वाढते. अशा प्रकारे उत्साहवर्धक, निसर्गाचा, सुगीच्या कामांचा, लग्नसराईचा विशेष उपयुक्त सण सणावारांचा, वीरत्वाचा, जागृतीचा, संस्कृतीचा आणि संवर्धनाचा, समाजशिक्षणाचा, सैनिक कल्याण निधीसाठी त्यागाचा थोर संदेश देणारा असा हा मार्गशीर्ष महिना खूपच श्रेष्ठ आहे. या महिन्यामध्येही आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचे महालक्ष्मीचे 4 गुरुवार येतात. तर पहिल्या गुरुवारपासून प्रत्येक सुवासिनी, प्रत्येक महिला आपल्या घरामध्ये स्वच्छ असं घर स्वच्छ करून देवीची मनोभावे पूजा करतात. आणि मग असा हा महिना एकदम पवित्र आणि निष्ठ, एकदम असा पवित्र आहे. आणि आपण या महिन्यामध्ये जेवढी आपण देवाची आराधना, भक्ती, श्रद्धा सगळं काही करू तर ते आपल्याला त्याचं मनोमन असं फळ मिळतं. तर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याची कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.